संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिनाचा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराजांच्या मूर्तीवर गुलाबाची पुष्पवृष्टी करून तसंच मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवरायांनी रयतेचं स्वराज्य निर्माण करून आपला राज्याभिषेक केला. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे लोकशाहीचे प्रणेते होते, असं मत श्याम कदम यांनी व्यक्त केलं.
सुवर्ण क्षण, सुवर्ण दिन म्हणजे शिवराज्याभिषेक दिवस. 6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामगिरीतून व सुलतानशाहीतून या महाराष्ट्रातील जनतेसाठी एक सुराज्य स्थापन केलं आणि सुराज्य स्थापन करून एक अनभिषिक्त सम्राट म्हणून जगाला कळावं म्हणून राज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात रायगडावर करण्यात आला.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, रमेश चव्हाण, वैभव धुमाळ, लखन गायकवाड, राजेंद्र माने, रुपेश शिरसाबलगी, शेखर स्वामी, तुळशीराम राठोड, सिद्धाराम कोरे, ज्ञानेश्वर कदम आदींची उपस्थिती होती.